नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण आहोत लाल महालामध्ये आणि लाल महालाचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. शाहिस्तेखान तब्बल 1 लाखांची फौज घेऊन पुण्यात आला होता. त्यावेळेला त्याचे वास्तव्य लाल महालातच होते आणि लाल महालाच्या आजूबाजूच्या प्रजेला, रयतेला त्याने प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी लाल महालामध्ये घुसून त्याची बोटे कापली होती. महाराजांनी आज आपली बोटे कापली, उद्या कदाचित आपली गर्दन उडवली जाईल या भीतीमुळे शाहिस्तेखान लाल महाल व पुणे सोडून निघून गेला होता. लाल महाल ही वास्तू पुण्याच्या मध्यभागी अतिशय दिमाखात उभी आहे. मानाचा कसबा गणपती आणि शनिवारवाडा या दोन महत्त्वाच्या ठिकाणांपासून लाल महाल हा अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. स्वराज्य संकल्प शहाजीराजे यांच्या सांगण्यावरून माँसाहेब जिजाऊ आणि शिवबाराजे पुण्यात येऊन दाखल झाले. माँसाहेब जिजाऊ आणि बाळ शिवराजे यांचे वास्तव्य त्या काळी महालात होते. छत्रपती शिवरायांचे बालपण लाल महालातच गेले. लाल महालातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे इथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली होती. पुण्यातील हा लाल महाल काम सुरू असल्यामुळे गेल्या 7 वर्षापासून बंद होता. 2021मध्ये हा महाल सर्वांसाठी खुला झाला आहे. हा झाला लाल महालाचा इतिहास. परंतु इथे महत्त्वाची गोष्ट, आता पुण्यात जो लाल महाल आहे ती लाल महालाची एक प्रतिकृती आहे. माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांसाठी जो लाल महाल बांधला होता तो सध्या अस्तित्वात नाही. आता पुण्यात असलेला लाल महाल हा लाल महालाची हुबेहूब प्रतिकृती आहे आणि ते पुणे महानगरपालिकेने बनवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा गडावरती ज्यावेळी सिद्दीच्या वेढ्यात अडकलेले होते याच वेळी शाहिस्तेखान पुण्यात येऊन दाखल झाला होता. शाहिस्तेखानाचे वास्तव्य पुण्यातील लाल महालात होते. पुण्याच्या आजूबाजूच्या रयतेला त्याने प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटून राजगडावर आले त्यावेळी त्यांनी ही बातमी समजली. शाहिस्तेखानाने पुण्यात प्रचंड उच्छाद मांडलाय. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला धडा शिकवण्यासाठी आपल्या निवडक मावळ्यांना सोबत घेऊन लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे कापली होती. महालाच्या आत आल्यानंतर आपल्याला माँ जिजाऊंचं एक स्मारक पाहायला मिळतं. या स्मारकावरती नतमस्तक झाल्यावर खऱ्या अर्थाने आपण छत्रपतींच्या लाल महालात आलो की काय असा भास आपल्याला होतो.
आजूबाजूला 1 लाखाची फौज असताना देखील लाल महालाच्या आत येऊन महाराजांनी आपली बोटे कापली. उद्या आपली गर्दन कापली जाऊ शकते म्हणून शाहिस्तेखान लाल महाल सोडून पळून गेला होता. लाल महाल पाहण्यापूर्वी आपल्याकडून कोणतेही शुल्क आकारले जात नाही. लाल महालाच्या आतमध्ये श्रीमान रायगडाची लहान प्रतिकृती देखील आपल्याला पाहायला मिळते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.